या ठिकाणी पदयात्रा करताय काय?
महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक साहेब यांच्या प्रचारार्थ आज उचगावमध्ये घर टू घर प्रचार करण्याचा निर्णय आता सर्व कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे आणि मी त्यांच्यासोबत आज संपूर्ण या गावामध्ये फिरणार आहे. खूप मोठं गाव आहे, 10,000पेक्षा जास्त लोकसंख्या वस्ती असणारं हे गाव आहे, महत्त्वपूर्ण गाव आहे. नेहमी या गावानं भाजप शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे, नेहमी हे गाव आमच्या पाठीशी उभा राहिलेलं आहे आणि म्हणून आज या मोठ्या गावामध्ये फिरून मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी आम्ही घरोघरी प्रचार करणार आहोत.
हे जुमलेबाज सरकार आहे आणि जुमलेबाजच राहणार अशी टीका काल आदित्य ठाकरे यांनी केली.
हे पहा, हे सगळे गॅरंटी संपलेले लोक महाविकास आघाडीमध्ये आहेत. सगळ्या नेत्यांचं कार्ड आता नील झालेलं आहे, बॅलन्स नील झालेला आहे, त्यामुळे ते काय बोलतात त्याच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता नाही. 2 दिवसापूर्वी कोल्हापूरमध्ये प्रधानमंत्री मोदींची सभा झालेली आपण बघितली असेल. अभूतपूर्व आणि ऐतिहासिक महासागर त्या ठिकाणी जनसागर लोकांचा लोटलेला आपण पाहिला आणि त्यामुळं विजय आमचा निश्चित झालेला आहे. फक्त मताधिक्य जे आहे ते आम्हाला अधिकचं मताधिक्य पाहिजे, त्यासाठी आमचा प्रयास सुरू आहे.
मोदींच्या सभेचा कोल्हापूरकरांवर काही परिणाम होणार नाही, इतर विरोधात बोलून काही साध्य होणार नाही अशा
नाही, परिणाम होणार नाही हे कोण ज्योतिषी सांगते? माजी पालकमंत्री हे भविष्य सांगायला सुरू केलं काय त्यांनी? मग मला सांगा, जर परिणाम होणार नसता तर एवढे लोक कशासाठी आले असते? तुम्ही पाहिलं असेल त्या दिवशी 1.5-2 लाख लोक होते. जेवढे सभेच्या स्थानी होते त्याच्यापेक्षा दुप्पट लोक बाहेर होते, आत पोचू शकले नाहीत. आणि मोदींचा जलवा आणि करिश्मा आपण पाहिला, त्यांचं वक्तव्य, कोल्हापूरसाठी त्यांनी केलेली कामं आणि भविष्यात काय करणार हे विजन हे लोकांना पाहिजे. लोकांना विकास पाहिजे. संविधान बदलणार, लोकशाही खतरे में है, हे सब आता लोकांना चालत नाही. लोकांना विकास पाहिजे, आपल्या मुलाबाळांचं भवितव्य सुरक्षित करायचं आहे, देश सुरक्षित करायचा आहे, त्यासाठी लोक यावेळी मतदान करतील.
महाराष्ट्राच्या वाटणीला येणारे उद्योगधंदे गुजरातला नेले असा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला.
नाही, हे पहा, त्यांना 2.5 वर्ष सत्ता महाराष्ट्रात मिळालेली होती. त्यांनी चालू असलेले उद्योग इथले बंद केले, येणारे सोडा, चालू असणारे सगळे प्रकल्प त्याला कुलूप घालण्याचं काम केलं. सगळ्यामध्ये भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात करण्याचं काम त्यांनी केलं. आणि तुम्ही पाहिलं असेल की स्थगितीचं सरकार म्हणून महाविकास आघाडीचं रोज पेपरला बातम्या तुम्ही देत होता. आता या सरकारमध्ये या 2.5 वर्षामध्ये गतिमान सरकार म्हणून संपूर्ण राज्यभर मोठे प्रकल्प येत आहेत, मोठे उद्योग येत आहेत, गुजरातलाही जात आहेत, देशात येत आहेत, परदेशातून सगळे प्रकल्प येत आहेत आणि आपण त्यांचं स्वागत करतो. हे अशा पद्धतीचे वक्तव्य त्यांनी करणं म्हणजे ते बालिशपणाचं आहे.